नमस्कार, मी धनश्री शिंदे आपल्या dhanshris kitchenमध्ये स्वागत करते. तर आज आपण बघणार आहोत मसाला ताकाचा मसाला घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने कसा तयार करायचा. सोबतच पाहूयात masala taak. या उन्हाळ्यामध्ये ना थंडगार असं काहीतरी प्यावंसं असं मन करतं, तर हे masala taak आपण घरच्या घरी बनवणार आहोत. सोबतच या मसाला ताकाचा जो मसाला आहे तो सुद्धा मी तुम्हाला आज दाखवणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. masala taak बनवण्यासाठी मी सर्वात आधी इथे धने घेतलेले आहेत, सोबतच जिरे. धने आणि जिरे हे दोन्हीही तीन तीन टेबलस्पून असं मी घेतलेलं आहे. त्यानंतर थोडासा घेतलेला आहे ओवा, ओवा अगदी थोडासा घेतलेला आहे. सोबतच नऊ ते दहा काळी मिरी घेतलेली आहे. एकदम लो फ्लेमवरती आपल्याला साधारण हे एक ते दीड मिनिटासाठी छान असं भाजून घ्यायचं आहे. धने, जिरे, ओवा, काळी मिरी याच्याने आपला मसाला जो आहे जो आहे तो एकदम छान होतो. आणि हे थोडंसं भाजून घेतलं म्हणजे त्याच्यामधला जो ओलसरपणा आहे ॲक्च्युली नसतोच, पण थोडासा जरी ओलसरपणा असला तर आपला मसाला लवकर खराब होतो. तर आपल्याला मसाला जर का जास्त दिवस टिकवायचा असेल तर हे सगळं आपल्याला छान असं भाजून घ्यायचं आहे. मंद आचेवरती हे छान असं भाजून घ्यायचं. मी इथे धने, जिरे हे दोन्हीही तीन तीन टेबलस्पून घेतलेला आहे. त्यानंतर अगदी म्हणजे अर्धा चमचा ओवा घेतलेला आहे. तुम्हाला जर का याचं काय कशाचं प्रमाण वाढवायचं असेल किंवा कमी करायचं असेल ते तुमच्यानुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. masala taak बनवण्यासाठी आपण मसाल्यामध्ये धने जिरे का टाकतो, तर धने जिरे हे उन्हाळ्यामध्ये आपल्या शरीराला थंडावा देण्याचं काम करतात, म्हणून धने आणि जिरे हे आपण मसाल्यामध्ये टाकतो. तर साधारण एक ते दीड मिनिटासाठी मी हे सगळं छान असं भाजून घेतलेलं आहे लो फ्लेमवरती. चला तर मग आता हे सगळं आपण थोडंसं थंड करून घेऊन मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊया. तर इथे मी हे सगळं मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण ॲड करूयात काळं मीठ. काळं मीठसुद्धा आपल्या शरीरासाठी खूप चांगलं असतं आणि चव पण खूप छान येते. तर मी ते काळ्या मिठाचे खडे टाकलेले आहेत आणि आता हे सगळं छान असं आपल्याला मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे. तर इथे मी मिक्सरमधून छान असं सगळं बारीक करून घेतलेलं आहे. तुम्ही इथे बघू शकता आपला ताकाचा मसाला जो आहे तो तयार झालेला आहे.
तर इथे आपला मसाला ताकाचा मसाला जो आहे तो तयार झालेला आहे. हा मसाला महिनाभर तरी नक्की टिकतो आणि किती छान असा झालेला आहे तुम्ही बघू शकता. वाव, धने पूर्ण बारीक व्हायला पाहिजेत असा आपल्याला तो मस्त असा बारीक करून घ्यायचा असतो. चला तर मग आता या ताकाच्या मसाल्यापासून masala taak कसं करायचं ते बघूया. तर आता ताक बनवण्यासाठी मी इथे दही घेतलेलं आहे. तर साधारण हाफ कपपेक्षा जास्त असं मी इथे दही घेतलेलं आहे. तुम्ही तुमच्यानुसार कमी जास्त करू शकता. आजकाल रेडीमेडसुद्धा ताक मिळतं, तर तुम्ही रेडीमेड ताकाचे जरी masala taak बनवलं तरीही चालेल. दही जे आहे ते ताजं घ्यायचं. दही टाकून झालं की यामध्ये आपण टाकूयात चवीनुसार मीठ. अगदी जास्त नाही, थोडंसं मीठ घेतलेलं आहे. आपण मसाल्यामध्ये सुद्धा काळं मीठ टाकलेलं आहे, त्यानुसार चवीनुसार आपल्याला यामध्ये मीठ टाकायचं आहे. त्यानंतर मी इथे साखर घेतलेली आहे. मसाला ताकामध्ये थोडीशी साखर टाकली की त्याची चव अजून वाढते. अगदीच जास्त नाही, एक छोटा चमचा साखर घेतलेली आहे. आता हे सगळं छान असं आपण मिक्स करून घेऊया. थोडंसं मिक्स केलं की त्यामध्ये आपण जो मसाला करून घेतलेला आहे मसाला ताकाचा मसाला, तो टाकूयात. वाव, या मसाल्याचा सुगंध तर खूप छान येतोय. तर मी ते एक छोटा चमचा मसाला टाकून घेतलेला आहे, जो मसाला आपण बनवून घेतलेला आहे घरच्या घरी. आणि आता परत एकदा हे छान असं मिक्स करून घेऊया. मसाल्याचा सुगंध पण खूप छान येतोय बरं का. हे छान असं मिक्स करून घेतलं की यामध्ये आपण ॲड करूयात थंड पाणी. तुम्ही बर्फाचे क्यूब्स ॲड केले तरीही चालेल. तुम्हाला जसं ताक पाहिजे, म्हणजे थोडंसं घट्ट पाहिजे किंवा पातळ असं पाहिजे, त्यानुसार तुम्ही पाणी टाकू शकता. आणि हे सगळं छान असं मिक्स करून घेऊया. वाव, सुगंध तर खूप छान येतोय. सोबतच आपण यामध्ये ॲड करणार आहोत पुदिना. तर मी इथे पुदिनाची पानं जी आहेत ती छान अशी चिरून घेतलेली आहेत, म्हणजे त्याचा स्वाद पण छान येतो आणि ती पानं म्हणजे पुदिनाची पानं दाताखाली आली की तेवढंच छान आणि फ्रेश असं वाटतं. सोबतच कोथिंबीर बारीक चिरून घ्यायची आणि आता हे सगळं परत एकदा छान असं मिक्स करूया. तर इथे आपलं masala taak तयार आहे. आपलं masala taak तयार आहे. चला तर मग सर्व करून घेऊयात.
तर इथे आपलं masala taak तयार आहे आणि किती मस्त दिसतंय. वाव, तोंडाला तर पाणी सुटलेलं आहे. आणि उन्हामध्ये म्हणजे उन्हातून बाहेर आलं किंवा आपल्याला आता उन्हाळ्यामध्ये खूप गरम असं जाणवतं, तर त्या क्लायमेटमध्ये हे असं थंडगार masala taak, आहा, जणू स्वर्गच. तर तुम्हीसुद्धा हा मसाला ताकचा मसाला घरी नक्की करून बघा आणि त्याच्यापासून हे छान मस्त थंडगार असं masala taak घरी बनवून पहा. कसं लागतंय हे मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, तुमच्या फ्रेंड्स आणि रिलेटिव्समध्ये नक्की शेअर करा आणि जर तुम्ही अजून Dhanshris Kitchenला सबस्क्राईब नसेल केलं, लगेचच जावा सबस्क्राईब करा, त्यासोबतच बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. बाय बाय, लवकरच भेटूयात नवीन रेसिपी घेऊन.